बिडकीन गावातून एक मोठी बातमी समोर येते आहे. पैठण प्रतिनिधी इकबाल शेख. पैठण तालुक्यातील सर्वात मोठा आणि प्रमुख समजलं जाणारं बिडकीन बाजार सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. कारण बजरंग दलाच्या त्रासामुळे आणि शासनाच्या कडक नियमांमुळे बाजारात आता जनावरांची खरेदी विक्री थांबवण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांची मात्र मोठी अडचण झाली आहे. बाजारात आपल्या जनावरांना विकण्यासाठी आलेल्या अनेक शेतकऱ्यांना आता खरेदीदार मिळत नाहीयेत. बिडकीनला जवळपास अठ्ठावन्न खेड्यांमधून शेतकरी बाजारासाठी येतात. हे बाजार त्यांच्या शेतातील उत्पन्नाचा मोठा भाग ठरतो. मात्र व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केल्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले. जी एस नाईन मराठीच्या प्रतिनिधींशी बोलताना काही शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की आम्ही जीवतोड मेहनत करून जनावरं पोसायचो, पण आता कुणीच घ्यायला तयार नाही. शासन आणि प्रशासनानं यात लक्ष घालायला हवं. या सर्व घडामोडीवर प्रशासन काय भूमिका घेतं आणि शेतकऱ्याच्या या अडचणीवर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जी एस नाईन मराठी या विषयावर लक्ष ठेवून आहे.
ते गेलेच माझे व्यापारी भाव कमी आहे.
व्यापारीला व्यापारीला काही अडचण आहे म्हणून व्यापारी घेऊन राहिले का?
हा, काही अडचण आहे, आता अडचण आहे, आता सारेच बोला, आता गाडी आडी ते लोक रस्त्यानं आपण बैल आणलं शिकायला जायचं म्हणलं
एक मिनिट.
हा.
लोकांना वाटतं तापण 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 काय मजबुरी म्हणून विकावं लागेल ना.
तुम्हाला तर क्या हाँ, फिर बोलूंगे तो डरो आ गए. तुम ये इधर की बात नहीं, यहाँ भी तुम तुम
मजबूर नसतं जिंकला काय नसतं बैल विका वाटत नाही बैल एवढं.
बैल तरफ मत, बैल तरफ मत.
ठीक आहे, धन्यवाद.
हॅलो, शाहूका तालुका सोनगिरगाव. इथं बैल आणलेले बिडकीन बाजार विकायला. पाच हजार भाड लागले इथं, कोणी भवानी सुद्धा नाही. दहा बैल आणले आम्ही इथं.
बाजार बंद आहे सांगा ना.
बाजार बंद आहे इथं, काय करायचं?
व्यापारी घेऊन नाही राहिले.
व्यापारी घेऊन नाही राहिले बैल इथं.
कमून नाही घेऊन राहिले?
काय बंद केलं म्हणले सर हे.
कोणा बंद केलं?
माल धरून राहिले सांगा ना.
कोणी बंद केलं? सरकारने.
बजरंग दल वाले
सरकारचं काय?
बजरंग दलावाल्यांनी
माल धरे ते सांगा ना.
बर, बजरंग दल
वाटं गाडी धरवली, वाटणी
व्यापारी माल घेऊन राहिले,
वाटाणे.
हनमार करू आले, गुन्हे दाखल करू आले,
बर,
त्यामुळे व्यापारी घेऊन नाही राहिले.
व्यापारी घेऊन राहिले.
आता तुम्हाला जायचं कसं? भाडं हे कसं आहे आता हे?
ह्याला आलो ना.
आता भात तोडलं तर काय आता हे?
हाँ,
पाच हजार गेले.
अरे व्यापारी किती गेले?
माल नहीं है
पाच.
पाच हजार गेले.
बोला था.
हा,
व्यापारी नाही माल घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे?
घेतला पाहिजे ना.
बर, हे घेतल्यावर तुम्हाला समजलं.
घेतलं रे आला व्यापारीची अडचण होती ना.
हा,
धरवले व्यापाऱ्याची गाड्या हे बजरंग दलाल धरवले.
बजरंग दलवाले धरून राहिले,
हा, पोलीस लोक काय करू आले?
पोलीसवाले कारवाई कर राहिली.
पोलीसवाले कारवाई करू राहिले.
हम्म.
बाजार में जो है तो माल नहीं आ रहा. बजरंग दल वाले माल पकड़ लेते, पुलिस वाले को सड़न डाल लेते.
गौशाला में डालने के बाद गौशाला में माल भी नहीं रहता वो।
हाँ,
उसके बाद जो है तो ये बाजार का टेंडर हुआ है, या दस बैल नहीं आ रहे बाजार में, लेवल नहीं है मतलब कोई बाजार में।
अच्छा, तुम्हारा नुकसान हो रहा है किसी
फिर लाख लेने होंगे तो नुकसान होगा ही ना हमारा।
दाखले होते सारखे प्रकारे माल.
तुम्हारा बोलना क्या है, मत क्या है तुम्हारा मानना?
मतलब बाजार में व्यापारी के पास दाखला भी रहने के बाद माल पकड़ लेते हैं, गौशाला में डाल देते।
अच्छा
बजरंग दल वाले सताते उनको, कहीं भी माल पकड़ लेते।
अच्छा
व्यापार ले रहे नहीं, बाजार में माल भी नहीं है, लेवल भी नहीं है कोई।
अच्छा. तर संतोष भाऊ, आपली एक प्रतिक्रिया आपल्याला आज पुढं उभा आहे आपण, काय आहे पूर्ण सांग बोला, आपली माहिती द्या पूर्ण.
बिडकीन बाजारात माहिती काय सर, बैल आणले विकायला सकाळपासून सनी कोणी घेतली नाही.
हम्म.
ऐंशी नव्वद हजार बैल होते, पन्नास हजार कोणी मागून राहिले.
बर.
इथं काय खा- खायला जहर नाही भेटा ना आम्हाला, अशी गत झालेली आमच्या शेतकऱ्याची. वाटाणा आणले तर कोणी बजरंग दलवाले परेशान करते.
हा,
ते म्हणते कशाला कुठे घेऊन चालले, कापायला घेऊन चालले का? आता आम्ही काय गंधावाले का कापणार लोक आहे? हा,
तुमचं मत काय आहे?
सरकारनं काहीतरी करावं आमच्यासाठी, गरिबासाठी. आता यायला काय करावं आम्ही? यायला लेखाला पाहावं काय, बायलाला पाहावं का, शेतीला पाहावं? आम्ही वरून पाऊस नाही पडा ना. हा?
व्यापारी खरीदले पाहिजे का बैल?
नाही, घरचे व्यापाऱ्याने खरेदी केली पाहिजे ना. व्यापारीने घेतलं तर कोणता शेतकरी घेऊन राहिला बैल? सकाळपासून आणले बिगर भाकरीच आहे सकाळपासून सगळं उभा. फुकटचा पाणी पिऊ राहिला आमच्या तिथं जाऊन सरी ड्रामातलं.
राहणार जांभळी तांडा, पोस्ट निलसगाव.
आपली प्रतिक्रिया काय बाजारची सांगा आम्हाला पूर्ण.
आपली पद्धत बाजारची आज मुंगलीची तारीख धरलेला आहे मी.
हा,
आज माझ्याजवळ पैसा नाही. आज मी पाच हजार भाडा करून इथं आलेला आहे. इथं काही गिराईक नाही. आणि पहिलं जर आणलं का नाही तर रस्त्याला धरून ठेवू राहिले. मग ते गौशाळ्यात एवढे पहिले जाऊ राहिले तर ते ते पहिलं कुठं आहे?
बर. या सरकारच्या खिलाफ काय आपली ब-
सरकारची खिलाफ हेच आहे, गोरगरिबाला मारायचं आणि आपण जगायचं, सावकार बनायचं, हे सरकारचं हे आहे, दुसरं काही नाही.
बर. कुठून आले तुम्ही?
मी जांभळी तांड्यावर.
किती बैल आणले? बैल कुठे तुमचे दाखवा
हे दोन्ही
बैल बैल.
आम्हाला. हे बैल आहे आपले. किती? दोन आहे.
दोन.
व्यापारी लोक खरेदी नाही करू राहिले का?
व्यापारी लोक खरेदी नाही करू राहिले, गिराईक लोक पाहून परत जाऊ राहिले. आम्ही आमची अडचण कशी काढावा? मग आम्हाला कणी हे हे आम्हाला काहीतरी पर्याय दाखवा, इथे आम्ही जगू शकतो.
हा.
नाही तो म्हणे एक एंट्री आणा आम्हाला.
पाजून टाका म्हणजे हे सरकारचं कधी शुद्ध होऊन जाईल.
बर.
हा, मग करणार काय आम्ही? उपाशी मारायची बारी आली या सरकारासमोर.
बर. बर.
अजून काय बोलायचं, अजून बोलतो, बोलू शकतो मी. आज मला मग बी भरणचा टाइम आहे, बी भरणचा आणलं कस तरी बी सावकारी गिवकारी उचलून आता सावकारी आले दम नाही खात त्यांच्यासाठी कनी आजूक आम्ही काय विकावं आता. आता हे तर कनी आमच्या मुलीचे तारीख ठरले म्हणून तर कनी ही अडचण आली म्हणून आलं. आता खत नाही, पाणी नाही,
बैलाला चारा नाही,
बैलाला चारा नाही. चारा तर आहेच बैलाला, खोटं बोलणार नाही, ब- लय मोठा डोंगर आहे, पण अडचणमुळं
व्यापारी घेऊन राहिले बा.
बरं, व्यापारीच नाही घ्यावा.
घ्यावा व्यापारी, हा, व्यापारीनं बैल घ्यावा, व्यवहार चालू राहू द्यावा, एकमेकाच्या कनी सगळं अं, अडचण निघून जाता.
बर.
मग हेच म्हणणं आहे आमचं. आणि हे बंद केल्याच्या नंतर अडचण कोण क- मिटून सगळंच बंद करा,
चिकन मटन अंडा पनीर सगळं.
सगळंच चालू राहू द्या, मग सगळंच
चिकन मटन अंडा हे सगळं बंद झालं की चालू पाहिजे?
हे सगळं कनी हे एक बंद केलं ना आमचा धंदा, मग हे सगळं धंदा माशापर्यंत बंद करा. हा, ते बी मुक जनावर आहे ना,
हा.
बरोबर आहे काय? मग मी चुकून बोललो असेल तर मग मला सांगा. बकरे बंद करा, म- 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 माश्या बंद करा, टोटल वस्तू बंद करा पराने.
तीनच्या बाजारात आहे.
बर, काय अडचण तुम्हाला?
आता आमच्या मुलाचं दुखत आहे, त्याला पैसे लागत आहेत.
हा.
जर थोडीशी पैशात नीट होत असलं तर बैल ढोर विकून आणि भागीतो आम्ही.
हा. हा.
आणि जर पैसे तेवढे आमच्यावर नसल्यानंतर बैल ढोराचं चालेल काय उलशी पैशासाठी काय जमीन विकाव का?
बर.
का काय करावं आम्ही? हे सरकारचे लक्ष द्यायला पाहिजे. आता बैल ढोरावर भागत आहे काय
सरकारने काय केलं पाहिजे तुमच्यासाठी?
बैला ढोराचे बाजार चालू ठेवायला पाहिजे.
बर.
जर आज थोडीशी पैशात भागत असल्यानंतर लय मोठी वस्तू विकता येत नाही माणसाला. लय मोठी वस्तू विकल्यानंतर होत नाही. बैल ढोर ताबडतोब घेता येते.
आपलं नाव?
हरिश्चंद्र काशीनाथ मोगल.
व्यापारी घेऊन राहिला तर व्यापारीचा माल धरू राहिले.
व्यापारीच्या बारेमध्ये काही?
आता व्यापारी तर काही येईना, बाजार बंद म्हणल्यानंतर, आणि आमचे बैल येतो ना, आता करायचं कसं काय?
मग हे कसं आहे, व्यापारीचे याचं विक्री खरेदी खरेदी विक्री चालू झाली पाहिजे का कसं आहे ते सांगा मला.
खरेदी विक्री चालू व्हायला पाहिजे.
बर.
जर नाही चालू झालं तर मग पुढं कसं व्हायचं?
मामा व्या- व्यापारी माल घेऊन राहिला व्यापारी.
तुमचं नाव काय? गाव?
अहो मामा, व्यापारी माल घेऊन राहिला ते माल धरू राहिले तरी.
नाही, माल धरायला नाही पाहिजे.
तुम्ही सांगा ना जसा
मग हे हे चुकी सांगा ना.
माल माल कशाला धरा?
व्या- हे बाजारचा माल व्यापारी घेऊन राहिला, व्यापारीचा माल धरून राहिली, गौशाळा व्हायली, मग पोलीसवाले कारवाई करते.
नाही, का- कारवाई व्हायलाच नाही पाहिजे,
कारवाई त्यांचीच असते.
कारवाई
व्हायला नाही पाहिजे.
एक बैल विकायचा आहे, बदली करायचा आहे, पण व्यापारी जरी यायला बाजारात तर घेईन कोण त्याला? आणि मग हे बैल विकायचं कसे?
अरे व्यापारीने घेतलं पाहिजे का?
घेतले पाहिजे तरच बैल काढते येत नाही. बैल कुठं काढणार आहे? ते बांधून मारून थोडीच नेणार त्यांना.
व्यापारी घेऊन राहिलो पण व्यापारीचा माल धरून राहिले.
व्यापारच माल धरलं, व्यापारी नेईनच कशाला मग? हे कटायचे कुठं?
गाडी धरून गाडीत भरले का ते धरून घेते मला.
डायरेक्ट कारवाई कर कर राहिले व्यापारीवर.
नाही, मग कटायचे कुठं? काय सवा ही नाही, शिंदे साहेब दारात नेऊन बांधायचे.